आता आपण Chocolate Ganache तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मिल्क कंपाऊंड घेतलेला आहे. इथे ॲक्च्युली मला डार्क कंपाऊंड घ्यायचं होतं, पण ते अवेलेबल नसल्यामुळे मी मिल्क कंपाऊंडचा वापर केलेला आहे. इथे मी 2 क्यूब कट करून घेतलेले आहेत. ॲक्च्युली मला 4 क्यूब लागले होते यासाठी. आणि त्यासाठी तुम्ही बघू शकता मी 2 स्लाइस बटरचे घातलेले आहेत आणि अर्धा कप दूध घातलेलं आहे. ॲक्च्युली जर तुम्ही 2 क्यूब करणार असाल तर पाव कपच दूध घाला. मी 4 क्यूब वापरले, त्यामुळे मी अर्धा कप दूध घातलेलं आहे. हे 2 क्यूबचं असं लिक्विडी बॅटर होतं, त्यामुळे मी नंतर परत ह्याच्यामध्ये अजून 2 क्यूब ॲड केलेले आहे. इथं आपला केक छान थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता की तो कडेने सुटला आहे. त्याला अजिबात चाकूने सोडवायची गरज नाही लागली, तो आपला आपणच सुटलेला आहे. हा छान स्पॉन्ज तयार आपल्याला झालेला आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित भाजला गेला आहे. हा बरोबर 20 मिनिटांमध्ये भाजला गेला आहे. तर ह्याला मी एक असा कट लावून घेत आहे सुरीने. फक्त कट मारायचा आहे, कट करायचा नाही आहे. आणि असा दोरा घालून आपण तो फक्त 2 टोक क्रॉस दिशेने असे ऑपोजिट खेचायचे आहेत. त्याच्याने काय होतं की केक अगदी व्यवस्थित कट झाला. तुम्ही बघू शकता इथे अगदी व्यवस्थित कट होतो. असेच मी तुकडे त्याचे 3 करून घेतलेले आहेत. वरचा लेअर पण एक पातळ कट केलेला आहे. तुम्ही 2ही करू शकता. इथे मी एका वाटीत पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मी पावडर शुगर घातली, 2 पॅकेट ब्रू कॉफीचे घातले आणि पाव चमचा व्हॅनिला एसेन्स घातला. आता हे लिक्विड आपल्याला छान याच्यावर स्प्रेड करून घ्यायचे आहे. जितका केक तुमचा सोक करेल तितका तुमचा तो सॉफ्ट लागेल, नाहीतर मग केक खाताना ड्राय लागेल. त्यामुळे छान तो सगळ्या बाजूने भिजवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावर आपण Chocolate Ganache घातले, चॉको चिप्स घातलेत. तुम्ही तुमच्या आवडीने काहीही घालू शकता. इथे चॉकलेटचे स्लाइस करून जरी घातले तरी चालतं. आता आपला सेकंड लेअर पण सेम तसाच करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर वरचा जो लेअर आहे तोही सेम करून घ्यायचे. म्हणजे सगळे लेअर तुम्ही तसेच फील करू शकता. इथं मिल्क चॉकलेटच्या जागी तुम्ही व्हाईट चॉकलेटही यूज करू शकता, वेगवेगळे लेअर बनवू शकता. तुमच्या क्रिएटिव्हिटीने तुम्ही हवं तसं त्याला डेकोरेट करू शकता, हवं तसं लेअर करू शकता. इथे कुठल्याही प्रकारची क्रीम वापरलेली नाही आहे, नाहीतर मग दुधाच्या जागी तुम्ही Chocolate Ganache बनवताना क्रीमही घालू शकता, पण क्रीमनी फार हेवी होतं, त्यामुळे मी इथं क्रीमचा वापर न करता दुधाचा वापर केलेला आहे. आणि क्रीम पण थोडी लगेच घट्ट होते, त्यामुळे गनाचे आपला फार घट्ट होऊ शकतं, त्यामुळे दुधाने असं पटकन स्प्रेड होतं.
नाहीतर मग कसं होतं, हा केक थंड झाल्यानंतर चॉकलेट फारच आळून येतं. आळून आल्यामुळे त्याला क्रॅक्स पडू शकतात किंवा ते हार्ड होऊ शकतं, मग ते केकसोबत बरोबर लागत नाही. त्यामुळे याच कन्सिस्टन्सीचा तुम्ही गनाचे बनवा. तुम्ही बघू शकता इथं छान स्प्रेड होत आहे आणि जिथे तुम्हाला असं वाटतं की हां इथं थोडासं वर खाली झालेलं आहे तर तिथं जास्त गनाचे तुम्ही स्प्रेड करून त्याला लेवल करून घेऊ शकता. आता मी डेकोरेशनकडे फारसा वेळ नसल्यामुळे मी फक्त 1-2 मिनटातच हे डेकोरेशन कंप्लीट केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करू शकता. केक कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.